पारोळा येथील किसान महाविद्यालय आणि आधार बहुउद्देशीय संस्था मणेर यांच्या संयुक्त विद्यमान रॅली, पथनाट्य, मानवी साखळी शपथ कार्यक्रम किसान महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना विभागामार्फत संपन्न. प्रारंभी या कार्यक्रमात संदेश सदाशिव यांनी बालविवाह मुक्त भारत या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यानंतर राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख प्राध्यापक शिरीष सूर्यवंशी, प्राध्यापक प्रदीप ओजेकर यांनीही मार्गदर्शन केले. मानवी साखळीतून तसेच किसान महाविद्यालय, गोंधळवाडा, आझाद चौक, राजीव गांधी नगर या मार्गाने रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान सर्वांचा एकच विचार, बालविवाह मुक्त परिवार आणि कमी वयात मुलामुलींचे लग्न करू नका अशा घोषणा देण्यात आल्या. पारोळ्यातील आझाद चौकात पथनाट्याचे आयोजन करण्यात आले. पथनाट्यामधून बालविवाह मुक्त भारत या विषयावर राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी कमी वयात मुलामुलींचे लग्न न करण्याचा संदेश दिला. याप्रसंगी पारोळा तालुका समन्वयक जीवन मोरे, आधार संस्था प्रतिनिधी संदेश सदाशिव, सायली सदाशिव उपस्थित होते.
नाट्य विषय आहे बालविवाह मुक्त भारत.
बालविवाह मुक्त भारत. बालविवाह मुक्त भारत. अरे बालविवाह मुक्त भारत. बालविवाह मुक्त भारत. होय, मुक्त करूया, मुक्त करूया, मुक्त करूया, बालविवाह मुक्त भारत करूया. संबंध भारतामध्ये एकच संदेश जाऊ देऊया. संबंध भारतामध्ये एकच संदेश जाऊ देऊया, बालविवाह मुक्त भारत घडवूया, बालविवाह मुक्त भारत घडवूया. अहो, मुलांचे कमी वयामध्ये लग्न होत आहेत, फार चिंतेची बाब आहे. मुलांचे कमी वयामध्ये लग्न होत आहेत, फार चिंतेची बाब आहे. आपण सर्वांनी समजलं पाहिजे, कमी वयात लग्न झाल्यामुळे किती समस्या उद्भवतात. माता मृत्यूचे प्रमाण वाढतं, बाल मृत्यूचं प्रमाण वाढतं. या सगळ्या गोष्टींना आळा घालण्यासाठी बालविवाह मुक्त भारत घडवूया. यासाठी ॲक्सेस टू जस्टिस प्रोजेक्ट, आधार बहुउद्देशीय संस्था आणि NSS किसान कला विज्ञान महाविद्यालय पारोळा संयुक्त विद्यमाने सादर करीत आहोत हे सुंदर असं पथनाट्य बालविवाह मुक्त भारत. तर चला तर मग बघूया.
मायो, काय करू बाई, सगळ्या रणातून पोरनी वय गेली, वय गेली.
काका, काका, ऐका फक्त, उभे राहून ऐका फक्त.
मायो, काय करू बाई, सगळ्या रणातून पोरनी वय गेली, वय गेली, काय करू बाई, मला समजत नाही झालं.
पाहिलं मित्रांनो, काही मुलगी वयात आली की लगेच त्यांचे परिवारातले सगळे तिच्या लग्नाचा विचार करायला लागतात आणि 15 वय झालं की तिचं लग्न लावून देऊ आणि तिला कधी काढतोय घरातून, हा असा प्रत्येक घरातला विचार. तर हे आपण थांबूया आणि पुढे बघूया काय होतं
मंडळी, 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 कैरी आणि आंबा दोघांचा फरक तरी आपल्याला लक्षात आला पाहिजे. अहो, कैरी म्हणजे जी पकलेली नसते त्याला म्हणतात कैरी आणि आंबा जो पकलेला असतो त्याला म्हणतात आंबा.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.